हंगर असा फाटली कित्येक वर्ष झाली ह्या संघा भीत भारतीय जनता पार्टी जो जो कोण आमका उमेदवार त्या उमेदवाराक जिखून हाडपा खातीर भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते त्याचबरोबर सगळे मतदार जे असतात किंवा भारतीय जनता पक्षातोच उमेदवार येवपाक जाय म्हणून प्रयत्न करतात आणि त्याचबरोबर जिंकून वर्सान वर्स हडात हांव मुद्दम सगळ्यांक सांगपाक सोदता ह्या मतदारसंघा भितर पाच आमदार पहिली प्रभाकर गावकर हांसर आमदार झाले वासुदेव मेंगावकर आमचे दोन पावटी आमदार झाले आमचे सुभाष फळदेसाय दोन पावटी आमदार झाले असे पाच आमदार ह्या मतदारसंघातल्या परत परत सगळ्या आमच्या ह्या मतदारांनी निवडून हाडले त्याचबरोबर आमचे सारखे साद्यातले साधे, साधे कार्यकर्ते जिल्हा पंचायतीचे मेंबर म्हणून पहिली सुवर्णा जामावलीकर त्याच्यानंतर दोन पावटी नवनाथ नाईक त्याचबरोबर मागीर आता हा मखाय तुम्ही सगळ्यांनी निवडून हाडले आता जबाबदाऱ्या आयल्लीकडे असा आमची मध्ये आमचे उमेदवार मॅडम राजश्री गावकर हांगसर उपस्थित असा ती आमची भारतीय जनता पक्षाची उमेदवार असा सगळ्यांनी एक निर्धार करपाक जाय सगळ्यांनी एक विचार करपाक जाय आणि तिका बऱ्या मतांनी हांगसर जिंकून हाडपाची अत्यंत गरज असा हांव मुद्दाम सगळ्यांक सांगपाक सोदता हांगसर आमचे सुवर्णा असतं सुवर्णान खूपशी म्हणजे जी खऱ्यांनीच अत्यंत गरज असलेली असे कामं जिल्हा पंचायत फंडातल्यान केली त्याच्या नंतर आमचे नवनाथ नाईक ताणे बी या मतदारसंघा भितर जे खरंच म्हणजे गावांनी किती उपयोग असा गरज असा ही गावातली गरज पळून आम्ही आमच्या नवनाथ सुद्धा काम केले हा जिल्हा पंचायतीचं मेंबर झाला आता नवनाथान सांग त्याप्रमाणे सरकार म्हजो म्हणजे भारतीय जनता पक्षाचो सरकार असं अशा टायमाचेर हा जिल्हा पंचायतीचो मेंबर आनी आणि सांगपाक बरें दिसता की ह्या सरकारातल्या खुबसो बरो फंड आमकां मेळो आणि त्या बऱ्या फंडाचा उपयोग खऱ्यांनीच बऱ्या कामा खातीर या मतदारसंघात सादारणशी पस्तीस डेवलोपमेंट वर्क खातीर म्हणजे कामं करपाचो हांवें प्रयत्न केला त्याचबरोबर साधारणशे सात्तीस गावांनी वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट वेगवेगळे गोष्टी दिवपाचो प्रयत्न हांवें जिल्हा पंचायती फंडातल्यान केलो हांव तुमकां सगळ्यांक सांगपाक सोदतां की जिल्हा पंचायत सगळे म्हणतात की सायडीन येस जिल्हा पंचायती भितर किती असा काय ना पण जिल्हा पंचायती कशें खूप तें असा पण ते आमचे मदीं राजेश्री गांवकर आसा हा फे मुद्दाम तुमक सांगा सोदता आमचं ह्या मतदारसंघा भर जिल्हा पंचायतीतल्या किती जवपक तुम्ही सगळ्यांनी तिका परत एकदा बरी मतं आणि निवडून हाडपासून सगळे हाडटले अशी हा अपेक्षा बळगितां आणि म्हणजे दोन सोपितात सगळ्यांनी देव बरं करू धन्यवाद